This is uh, very shocking when I heard that uh, elderly senior citizen a uh, man who was staying alone in his side of the house is murdered and this murder took place at around 2:35 early morning that night hours this is what the neighbors who were staying in the same house they said there was some noise and when they came near the gate somebody from inside said no problem डे थॉट लाईक हीज फ्रेंड इसका म्हणजे त्याचा फ्रेंड येईल असतो आणि ते बसल्या पण जो इन्सिडंट भीत घडला आख्या रगत अख्ख्या कसो मेला तो तर पोहर वसोक ना खाली टीप केला बाहेर ग्रीलानसून इट्स अ कॉमन हाऊस सो इट इज अ शॉकिंग इन्सिडंट वीच इज ओव्हर हि मर्डर आणि त्याच्या उपरांत तेजी गाडी ह्या गॅरेजीतली ओपन करून वरॉन एबांडंट केल्या ॲट द हॅलिपॅड म्हणजे फोर्ट आग्वादाच्या फुडल्यान गाडी मेवल्या पोलिसां आता आणि तितून खंय कॅम कॅमरा बिन हा त्याच्या गाडयेन तो, तो आता अजूनही पंचनामा जाऊ ना गाडयेची थिंग पोलीस दवरल्या ही पंचनामा झाले काय ती करतले ते पण कसले इन्सिडंट जाऊ की खऱ्यांनीच भिरांतीची गजाल आणि एस पी नॉर्थ हिंगा येव्हायस पी आयल्लो हा पी आय आयल्ला इन्व्हेस्टिगेशन सगळे चालू हा सो वॉट लेट टू द मर्डर ऑफ दीस सिक्स्टी थ्री सिक्स्टी फोर सिक्स्टी फायव इयर ओल्ड म्हणजे अराऊंड डेट एज इज अँड फॉर वॉट रिजन रिझन किती तो बेचलर ताजार काय जी त्याचे दोन तीन फ्रेंड हा तिघू जाण येणार आहात आयज त्यांना ज्यांना कवले आणि काल बसून फाटल्यान जो रात्लो पोव किंवा काय ही डझन लाईक टू बी डिस्टर्ब म्हणून असे म्हणता आता ते त्याचा फ्रेंड जो आता सो आता सगळे भाषेने इन्व्हेस्टिगेशन चालू टू सी वॉट लेट टू द मॅड टू द मर्डर ॲन्ड कोण कोणे मारला हा वेदर समडी फ्रॉम हिअर ओंडी सबडी नौन टू हिम मे बी फ्रॉम हिअर ओंली विदीन धीस फेसिनिटी बट जे असे दिसतं की नोये काड़ून तो दवता भीत इतलो बारीक रोप ते घातला हे बारीकुत मोणीस असूक शकता किया या आडीनसून वसों नाय यातून कवता किया नोये काढल्या वाशाक मेन वाश्याक ते राजू बांधला नायलॉनची दोरी बांधल्या आणि त्या नॉट्स आहात आख्या नयलची दोरी एक नॉट्स आन हे नॉटानसून तो सारख सारको आणि ते सपोर्ट ना सायडीक वॉल पण तो दवतना असे कोवता की थिंगासून देवला कित्याक कि पायचे माक खा रेड सारखे वयर थिंगासली माती जी अस ती त्या लागलेली ओंटींग पायाचे माक आहा दवतना सो वयरसूनच येयला आणि तेका मारून दारांसून भार सरला की हे दार ओपन असले सकाळी आणि ती गाडी घेऊन गेला त्याची आणि गाडयेन खुं रगत मेवला म्हणजे त्या मनशाक मारताना त्याला लागला पण ते रगत ते गाडयेक लागला सो इट इज व्हेरी अनफॉर्चुनेट म्हणजे असे चितुकूय जायना की असं इतकं मर्डर इतले रगत आहा की कसलो राग काढला काय म्हणून प्रेक्ट प्रेक्ट ना मोबाईल त्याचा आज वॉलट हा तो चढ करून ही ओरिजिनली गोवन ते भाव बीन सगळे हिंग आहात पण ही हॅड सेटल्ड इन कॅनडा सो सिटीजनशीप कॅनडाची त्याची तो ओवरसीज सिटीजन ऑफ इंडिया लास्ट टेन इयर्स इज स्टेईंग इयर ओनली खाली तो वर्साक एकदा आपली फॅमिली फ्रेंडांक मेळ कॅनडा वसप वा लंडन वसप आणि परत येवप एकलोच रावतलो एकलोच रावतलो प्री प्लॅन कसं दिसतं कारण दोरी एक नॉट्स बी बांधून देवला म्हणजे प्लॅन मर्डर तो दोरी ती तयार करून येला ते जे कोणे त्याला मारला तो प्लॅन करून येला त्याला मारपाक जितो आणि ती सारखी वाश्याक बांधून ते देवल्या तो मनीस देवला घोडे एका एक्स्ट्रा मनीस असू शकता इथून एक मनीस असू शकना आणि मनीस असू शकता किया जोर तोर त्यांनी गाडी वरून हॅलिपेडार दोल्ल्या हॅलिपेडार का दुसरी बाइक ना कोण ना कार ना काय ना परतून कसो येणार चलो येलो सो सीसीटीव्ही so, आम्ही चेक करूक ला पंचायतीची आणि सगळे हॉटेलवाले थिंगासले कोण रेझिडेंशियल हाऊझीज आजी भाग सीसीटीव्ही ही कार कितल्यांक पास झाली थांगासून साडे ओडेजां जर इन्सिडेंट झाला टू थर्टी फाय जाल्यार तिनांक जाल्यार पावणे तिनांक पास झाल्या कितक्यां हिंगासून गेला तिनांक गेला आणि त्याच्या फाटल्यान मागीर वकत आणि आनीक दुसरी गाडी गेल्या पिकअप करपाक जो तर त्याने गाडी थिंगा एबांडन केली ती आणि तो परतून कोणूय आसूं तो वेदर इज रेजिडंट ऑफ ऑफ कांदिली ओर सांबेरेल एज टू गोयन पिकी अप ऑन अ बाईक ओर ऑर इन अ कार सो so, तें इनवेस्टिगेशन so, जा। जावपाचें गरज बीन केला सी सी चॅक केली दुसरें सीसी टीवीचेर आवाज येयला सारको टू थर्टी फायव म्हणजे तेका जो मारतालो तो व्हडल्यान व्हडल्यान आवाज तो रेकॉर्डिंग जाल्लो आसा सो जर की कोंकणी उलयता आवाज येयलो तो आवटसायटूच होत तो घोवन कोणेंय तांकां जाबाब दिला ती काय कळना फुडें एक होच मनशान जबाब दिला बरो आसतना तो म्हणजे कितें फु फुटला थिंगा म्हणजे वडलो ग्लास जो आहा ओंटीक लायलो म्हणजे किती किती दोरपा जे ऑल्टर असतो तो फुटला आणि ते फुटला म्हणून ती गालातली लोक दोन होडे जण त्यांक इशारपा गेली ते हिचे नॉक केले त्यांनी सांगले सगळे सारखे आम आता कोणे सांगले ते कोण कितले हे राती टू थर्टी फाय सेम इन्सिडंट झाला तो डिस्टर्बिंग करून पिसीस बी केला तसे ना पिसीस करून ना हायन तरी आख्खी बॉडी पोहिला त्याची जोन्याला थिंग असून दिसता फेमिलिक दिसता त्याच्या पण आख्याक ब्लड फुल ऑफ ब्लड आणि तो एक कडे म्हणजे दोन रुमांनी ब्लड आहात मुनीस जो आहात दुसरी वाटेन गेला म्हणजे हिंगाय मारला त्या ओढून थंला असतो पसून थिंगा पडला असतो कितीतरी आह आता तो मेवले काय कवतले बट वेन ही वेंट इन अ कार फ्रॉम हियर हंड्रेड पर्सेंट सीसीटीव्ही हेज सीसीटीव्ही कॅमेरा हॅज टेकन द फुटेज आप टू हॅलीपेड म्हणजे मॉदेकात कोहिबा आहात त्याच्या सैडिक कितलीत घरं बोंगले आ हॉटेल्स आेस्टॉरंट आगल्यांचे आहात सीसीटीव्ही वी वी चेक एवरीथिंग वी वॉन्ट टू नो हू इज डेट पर्सन हॅव टू अरेस्ट हि दिस टाईप ऑफ म्हाका दिसता लोकांनी केअरफुल राहण्याची गरज आणि पुलीस शूड इंटेन्सिफाय द जे कोण हिंगा भायले स्टेटीनसून लोक येल्या त्यांचे चॅक करप म्हणजे कित्याक येला हिंगा कामां फॉर वॉट रिजन त्यांचे पोलीस करपाची एकदम गरज आणि रिकॉर्ड दोरपास जे एवरी पोलीस स्टेशन शूड हॅव द रिकॉर्ड ऑफ ऑल द पीपल हू आर स्टेईंग विद द फेसिनिटी हू हॅज कम फ्रॉम आउटसईड द स्टेट सो एकच प्रश्न ज्यांना आता असे केले इन्सिडेंट घडतात आणि मागे तो प्रश्न येतात जसं की म्हणजे व्हेरिफिकेशन टॅलेंट व्हेरिफिकेशन करून द्या पोलीस रिसर्च करता या याच्यावर व अशा टायमात करतात पोलीस स्टेशनांनी आता हे भरपूर स्ट्रॉंगली घेतलेले हांवही जाणा वी कॅनॉट डिनाय दॅट दे आर नॉट डुईंग इट बट खुबशा सदेर जायना ते आणि एट द सेम टाईम जे पंचायत जे आहात त्यांनी हे करूक जाय कित्याक लोक जेव्हा भाड्याक रूम दिता तेव्हा पंचायतीन येतात आणि सगळ्या वस्तू व्हरता वेदर इट इज एनओ सी व्हरता वॉटर कनेक्शन व्हरता सगळे व्हरता आणि पंचायतीक ते सांगिना आम्ही कोणाक कोणाक भाड्याक दोघात तेणी एक ॲटलिस्ट एक लॅटर देऊन जाईक्युमेंट एक, एक तरी हे कंपलसरी करपाची गरज आहे पोलीस स्टेशन आणि पंचायत दे शूड नो इज स्टेईंग वेर పంచయత్ని మేము